Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. हरियाणातील फरीदाबाद येथे एका डॉक्टराच्या घरी छापा टाकताना जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी अंदाजे तीनशे किलो आरडीएक्स जप्त केलाय. एके छप्पन्न आणि दारुगोळा देखील सापडलाय. डॉक्टरांचं नाव आदिल अहमद आहे. जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी सात नोव्हेंबर रोजी उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथून त्याला अटक केलाय. आदिलची चौकशी सुरू आहे आणि त्याने फरीदाबादमध्ये स्फोटके साठवल्याचं कबूल केलंय. आदिल पूर्वी अनंतनाग येथील जनरल हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत होता. त्याने दोन हजार चोवीस मध्ये तेथून राजीनामा दिला आणि त्यानंतर सहारनपूरमध्ये प्रॅक्टिस सुरू केली. सात नोव्हेंबर रोजी डॉक्टर आदिलच्या माहितीच्या आधारे आणखीन एक डॉक्टर मुजाहिल शाकीर याला पुलवामा येथून अटक करण्यात आलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलं असून दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. तर दुसरीकडे महायुती आणि महाविकास आघाडीतील मित्र पक्ष एकत्र लढायचं की स्वतंत्र हे अद्याप ठरवताना दिसत नाहीत. असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी प्रहार देखील आपली तयारी करत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाने अनेकांच्या मुलाखती घेणं सुरू केलंय. तर कोकणातील राजकारणात आता बच्चू कडू आणि प्रहार जनशक्ती पोर्टलची एंट्री होणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष बच्चू कडू यांनी स्वतः या संदर्भात माहिती दिली आहे. रायगड जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या अलिबाग नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच रंगू लागली आहे. यंदा नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण असल्याने अनेक महिला या पदासाठी इच्छुक होत्या. मात्र अलिबाग नगरपालिकेवर गेल्या वीस वर्षाहून अधिक काळापासून शेतकरी कामगार पक्ष यांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही शेकापाचं बळ टिकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शेकापकडून अखेर नगराध्यक्ष पदासाठी अक्षया प्रशांत नाईक यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. अक्षया नाईक या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या कन्या आहेत. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन अक्षया नाईक यांच्या नावाची घोषणा केली आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे निर्घृण हत्या झालेले सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना कथितरित्या वीस कोटींची ऑफर दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ही ऑफर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचा मुलगा सुशील कराडांच्या माध्यमातून वीस कोटी रुपयांची ऑफर दिल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ आहे. शासकीय अंगरक्षक संतोष जाधव यांच्यासमोर ही ऑफर दिल्याचं यामध्ये बोललं जात आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. यामधील आरोपी दादा गरुडच्या दाव्याचा हा व्हिडिओ आहे. या कथित व्हिडिओची पुष्टी करत नाही. पुण्यातील पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाने भोरचे आमदार शंकर मांडेकर यांचा भाऊ बाळासाहेब मांडेकर यांनी केलेल्या कथित गोळीबार प्रकरणानंतर दोन परवानाधारक पिस्तुलांचे परवाने रद्द करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. परवानाधारी शस्त्राचा गैरवापर झाला आणि त्यामुळे इतरांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला. हा निर्णय घेण्यामागील प्रमुख आधार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय. पुण्यात सध्या गुन्हेगारी प्रचंड वाढली आहे. दिवसाढवळ्या होणाऱ्या हत्या, टोळी युद्धातून समोर येणारी प्रकरणे वारंवार समोर येत असून गोळीबार प्रकरण ही समाजात भीती निर्माण करणार आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. मुंबई महापालिकेचा कार्यकाळ सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आला. तेव्हापासून मुंबई महापालिकेवर प्रशासक आहे. मुंबई महापालिकेची मागील निवडणूक दोन हजार सतरा रोजी झाली होती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तयारीला लागली आहे. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे कार्यकर्त्यांकडून स्थानिक प्रभागांचा आढावा घेत आहे. याच दरम्यान मनसेकडून जवळपास मुंबईतील दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांची यादी काढण्यात आली आहे. यामध्ये मनसेकडे चांगले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास तयार आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असताना महाराष्ट्रात पुन्हा एकदा नव्या राजकीय समीकरणाची चर्चा रंगली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या चर्चांना जोर मिळत असताना काँग्रेसने महाविकास आघाडीत मनसेचा समावेश करण्यास विरोध दर्शवला होता. आता काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठी घोषणा केली आहे. मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार. वडेट्टीवार म्हणाले, मुंबई ही जगातील सर्वात मोठी महापालिका आहे. आमच्या स्थानिक नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे जागा वाटपाचा प्रश्नच निर्माण होत नाही. त्यांनी पुढे म्हटलंय की आम्ही मुंबईत कायम लढत आलो आहोत. आमच्या तीस ते पस्तीस जागा नेहमी निवडून येतात. महायुतीचे पक्ष वेगळे लढतात, मग आमच्या विभाजनाची चिंता कशाला? आता वडेट्टीवारांच्या या घोषणेमुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीत मतभेद वाढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं असून दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. मात्र अनेक भागात महायुती म्हणून एकत्र निवडणुका लढविण्याबाबत अद्याप चित्र स्पष्ट नाही. तर दुसरीकडे रत्नागिरी जिल्ह्यात भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुरू असलेला वाद काही थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. अशातच आता रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रचारात बोलताना उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आपल्या संभाव्य उमेदवार, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिला. परळीचे माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांनी परळी नगर परिषद विकास कामात भ्रष्टाचाराचे आरोप करत आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ फड उपस्थित होते. परळीतील नगराध्यक्ष पदाची जागा सर्वसाधारण महिला उमेदवारासाठी राखीव असल्याने त्यांच्या पत्नी संध्या देशमुख ही निवडणूक लढवणार आहे. मी पक्षनिष्ठ नसून व्यक्तिनिष्ठ माणूस असल्याने मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. देशमुख यांचा प्रवेश धनंजय मुंडे यांना धक्का असल्याचं बोललं जातंय. यावेळी त्यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप केला. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही धक्कादायक खुलासे केले आहेत. आशिष शेलार दुसऱ्यांचे मतदारसंघ शोधून काढतात, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून अशी आशिष शेलारांची सवय आहे. त्यांच्या मतदारसंघात शोध घेतल्यानंतर मतदार यादीतील घोटाळे बाहेर आलेत. त्यातले तीन ते चार घोटाळे आपल्या समोर मांडतोय, त्याची रीतसर तक्रार रिटर्निंग ऑफिसकडे करणार आहोत असं संदीप देशपांडे म्हणाले.
भंडारा शहरात सुरू असलेल्या जुगाराबाबतीची गुप्त माहिती भंडारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी यांना मिळाली असता भुसारी यांनी पथकासह शहरालगत असलेल्या गणेशपूर येथील विद्यानगर येथे केतन प्रवीण ठकराल यांच्या घरी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड घातली. दरम्यान कारवाई करून सतरा आरोपींना ताब्यात घेत एकूण दहा लाख चौऱ्याऐंशी हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींमध्ये सोळा जण भंडारा शहरातील तर एक जण पेट्रोल पंप ठाणा येथील असून जप्त करण्यात आलेला मुद्देमालात धाडीत रोख चार लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये, सतरा मोबाईल तसेच एक चारचाकी वाहन व दोन दुचाकी आणि साहित्याचा समावेश आहे. सदर कारवाई भंडाराचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधीक्षक विलास काळे यांच्या मार्गदर्शनात भंडारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी यांच्या नेतृत्वात गुन्हे प्रकटीकरण शाखा विभागातील सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश खांदाडे, सहाय्यक फौजदार मोहरकर कुते, पोलीस हवालदार बोंगाडे, कृष्णा बोरकर, महिला पोलीस हवालदार शेंडे, नायक बंबावले व शिपाई राठोड यांनी केली. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.